नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणूत महिला दिनानिमित्त महिलांचा सत्कार, आजचा तटरक्षक महिला दिन विशेषांकाचे प्रकाशन संपन्न. पतंजली योग समिती व लायन्स क्लब ऑफ डहाणू यांच्या संयुक्त विद्यमाने आठ मार्च रोजी जागतिक महिला दिवस साजरा केला. यामध्ये लीना दवणे संपादित आजचा तटरक्षक महिला दिन विशेषांकाचे प्रकाशन प्रमुख पाहुण्या संगीत विशारद श्रीमती निलिमा मुधोळकर यांच्या हस्ते करण्यात आले. पतंजली योग समिती आयोजित विविध सांस्कृतिक नृत्य, लोककला, भरतनाट्यम, महिला लेझिम पथक इत्यादी कार्यक्रमाने प्रेक्षकांना खिळवून ठेवले. या कार्यक्रमात डहाणू तालुक्यातील विशेष कामगिरी केलेल्या विविध क्षेत्रातील अकरा महिलांचा सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन विशेष सन्मान करण्यात आला. तसेच योगाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या पंचवीस महिलांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला एकशे पन्नास महिला आणि पुरुषांनी सहभागी झाले होते. पतंजली योग समितीचे अध्यक्ष उत्तम सहाने तसेच महिला अध्यक्ष इंदिरा कुंतावाला, जिल्हा अध्यक्ष जिग्नेश ठक्कर, लायन्स क्लब ऑफ डहाणूचे अध्यक्ष संजय पाटील यांनी विशेष सहाय्य केले. कार्यक्रमांचे सूत्र संचालन रीमा मारवा यांनी केले. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.